नमस्कार मित्रांनो, विचारपुष्पच्या व्हिडिओ क्रमांक एकमध्ये आपले स्वागत आहे. यामध्ये आपण विविध सुविचारांचे संकलन ऐकणार आहोत. विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी ज्ञानी तो मानती जन. हा सुविचार आहे सावित्रीबाई फुले यांचा. ज्ञानी मनुष्य हा विश्वाचा स्वर्ग बनू शकतो. स्वामी विवेकानंद. पशुपक्षीसुद्धा कृतज्ञता व प्रेम दाखवतात, मग माणसाने किती थोरपणाने वागले पाहिजे बरे. साने गुरुजी. अनुभव शिकवणारं संकटा इतकं कोणतंच मोठं विद्यालय नाही. मुन्शी प्रेमचंद. मनभर चर्चेपेक्षा कणभर आचरण कधीही श्रेष्ठ आहे. विनोबा भावे. वेळेवर घातलेला एक टाका नंतरचे दहा टाके वाचवितो. संत तुकाराम. तुमचा उद्धार करण्यास कोणीही येणार नाही. तुम्ही मनात आणाल तर तुमचा उद्धार तुम्हीच करण्यास समर्थ व्हाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सत्यपालन करणे हाच धर्म, बाकीचे सगळे अधर्म आहेत. महात्मा ज्योतिबा फुले. जो विचारी आहे तो कमी बोलतो व जो जास्त बोलतो तो कमी विचार करतो. William Shakespeare. माणसाचे मन हे परमेश्वराला जागेपणी पडलेले एक स्वप्न होय. बहिणाबाई चौधरी. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.